प्रेक्षक हो नमस्कार, स्वागत आहे आपले घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत. जानकी ऋषिकेशला म्हणते, तुम्हाला त्रास झाला तर वेदना मला होतात. इथून पुढे असं केलं ना तर वळ मला होतील. का असं केलं तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, काय करू जानकी, संताप झालाय माझा. आज जे काही वागलोय ना त्याची माझी मलाच लाज वाटत आहे. मला सांग, माझा माझ्या रागावर कंट्रोल का नाहीये? जे काही झालंय ते विसरून मी आपल्या गेमवर फोकस करू शकलो असतो, पण तसं नाही केलं मी. डोक्यात राग घेऊन बसलो. आपण गेम जिंकलो असतो, पण नाही. तू मला किती समजावून सांगत होतीस, येऊन माझी माफी मागत होतीस, पण मी ऐकलं नाही तुझं. तुझ्यामुळे एक गुण गेला म्हणून मी किती रागावलो तुझ्यावर. आणि आज काय, माझ्यामुळे गुण गेला तर तू शांत आहेस? तर जानकी म्हणते, कारण आपल्या नात्यातलं प्रेम, संवाद, काळजी हे कुठल्याच गुणावर अवलंबून नाहीये. जे झालं ते सोडून देऊ. आता जे पुढे होणार आहे त्यावर लक्ष केंद्रित करू. त्याची कसर ह्याच्यात भरून काढू. आपण सगळे गुण मिळवू शकतो ऋषिकेश. आपण आता हरलोय, पण ह्यातून एक मौल्यवान धडा शिकलोय. ऋषिकेशचा हात हातात घेऊन जानकी म्हणते, आपण दोघं एक टीम आहोत. आपण जर वेगळे झालो तर सगळं हरवून बसू आणि आपण एकत्र आलो ना तर सगळं जग जिंकू. ही स्पर्धा काहीच नाहीये. Think positive. Rishikesh म्हणतो, आज जे वागलोय ना त्याची मला शिक्षा मिळायलाच हवी. तितक्यात ओवी येते.
मी देणार तुम्हाला शिक्षा, मी देणार तुम्हाला शिक्षा. आणि बाबा तुम्हालाच नाही, आई तुला पण मी शिक्षा देणार.
जानकी म्हणते, मला का?
कारण की तुम्ही दोघं एक टीम आहात आणि तुमच्या बॅड कॉर्डिनेशनमुळे तुम्ही हारलात.
It's okay. आम्हाला मंजूर आहे तुझी शिक्षा. सांग आम्हाला काय शिक्षा देणार तू? ओवी म्हणते.
एक मिनिट.
आणि ओवी आत जाऊन एक ओढणी घेऊन येते.
आता आपापले हात पुढे करा. आई तुझा लेफ्ट हँड आणि बाबा तुमचा राईट हँड.
जानकी म्हणते, ओके. ओवी, अगं आमचे हात का बांधलेस? ही कसली आहे कॉम्पिटिशन? ओवी म्हणते.
की 1 मिनिट.
ओवी म्हणते.
2 in 1. आता तुम्हाला असेच हात बांधून घरातली कामं करायची आहेत. दिस दॅट नाही, हात नाही छोडणार, साथ नाही छोडणार.
ओवी म्हणते.
2 in 1. आता तुम्हाला असेच घराचे कामं करायचे आहेत. हात नाही छोडणार, साथ नाही छोडणार. दिसले क्लिअर?
ओके. इकडे सारंग सरप्राईज घेऊन येतो आणि ऐश्वर्याला डोळे उघडायला सांगतो आणि तिच्या पुढे पिझ्झा दाखवतो. ऐश्वर्या पिझ्झा करून ओरडते. वरून सौमित्र आणि अवंतिका येतात. सारंग म्हणतो, आपण जिंकलो ना, सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. ऐश्वर्याला फोन येतो तिच्या मैत्रिणीचा. अभिनंदन करते आणि बोलत बोलत सौमित्राला टोमणा देते, आमच्या पुढे बाकीचे पाणी कम चायच आहेत ना. सौमित्र आणि अवंतिका त्यांच्याकडे पाहत असतात. ऐश्वर्या म्हणते, काय एकटक काय पाहताय? पिझ्झा हवाय का? खा, नाहीतर आमच्या पोटात दुखेल. सौमित्र म्हणतो, काय कमाल आहे, दुसऱ्यांचे मार्क्स घेऊन लाज नाही वाटत तुम्हाला पिझ्झा खायला? की पिझ्झाबरोबर लाज पण विकत खाल्ली? अरे माकड करून ठेवलाय तुझं या ऐश्वर्याने. सारंग म्हणतो, एक मिनिट, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. सौमित्र म्हणतो, बघ जरा बाहेर जाऊन लोक काय बोलतायत तुझ्याबद्दल. सारंग म्हणतो, काय बोलतायत? बोलत असतील ना, सारंगला एवढी सुंदर बायको मिळाली. मिळाली आहे, माझं नशीब चांगलं म्हणून मिळाली एवढी सुंदर बायको. तुला नाही मिळाली म्हणून जळतोयस का माझ्यावर? सौमित्र म्हणतो, शी. ऐश्वर्या मस्त पिझ्झा घेत एन्जॉय करत असते आणि सौमित्र म्हणतो, तुझ्यासारखा चीप, तिच्यासारखा चीप बोलायला लागलायस रे तू पण. तिच्या होला हो काय करतोयस? हिच्या गळ्यातला ताईत करून फिरतोयस. तो तुझ्या गळ्यातला पट्टा नाही.
ते झालं.
तिच्या होला हो काय करतोस? हिला गळ्यातलं ताईत करून फिरतोयस. कुत्र्याचा पट्टा आहे, तिच्या सांगण्यावरून भुंकतोयस. उद्या चावशील सुद्धा. ऐश्वर्या, बास बस झालं. माझ्या नवऱ्याशी नीट बोलायचं. ह्यांच्याशी उद्धटपणे बोललेलं मी खपवून घेणार नाही. ज्या घरात राहताय तुम्ही त्या घराचा मालक आहे रे तो. ह्या घरात जर राहायचं असेल ना तर ह्यांच्याशी शिस्तीत राहायचं आणि शिस्तीत बोलायचं. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी आमच्यामुळे नाही तर त्यांच्या भांडणामुळे हरलेत. अवंतिका म्हणते, पण त्यांच्यात भांडणं कुणी लावली? हे भोळं बनतेस ना, ह्याचं नाटक आमच्यापुढे करू नकोस. तू काय करतेस ना आम्हाला चांगलंच माहीत आहे. ऐश्वर्या अवंतिकाला, तू काय करतेस हे पण आम्हाला माहिती आहे. नको तेव्हा वकीलगिरी फिरत असतेस ना? मग काय झालं, तोंड शिवली होती का तुमची? सांगायचं ना त्यांना भांडू नका, कोऑर्डिनेशन खेळा. अवंतिका म्हणते, तू चुकाबद्दल बोलूच नको ऐश्वर्या, कारण तुझ्या चुकांचा पाढा जर वाचायला बसले ना हा जन्मसुद्धा पुरणार नाही मला. एक तर खोटा डाव रचून वहिनीला फसवलंस. ऐश्वर्या म्हणते, हो फसवलं, काय करणार तुम्ही? सौमित्र म्हणतो, सारंग आता तरी सुधर, हिचं ऐकून असा वागू नकोस रे. सारंग म्हणतो, हे बघ दादा, तू माझा मोठा भाऊ आहेस, पण आता मी पण लहान राहिलेलो नाहीये. तेव्हा काय करायचं आणि काय नाही करायचं ते तू मला शिकवू नकोस. तू नाहीस का तुझ्या बायकोचं ऐकत? तिचं ऐकून तर लग्नातून पळून गेला होतास ना? सौमित्र ऐश्वर्याकडे पाहतो आणि हे दोघं वर जातात. सौमित्र अवंतिकाला म्हणतो, कंप्लीट सारंग हाताच्या बाहेर गेलाय. अवंतिका म्हणते, सौमी आता काय पिझ्झा खात उद्याची चिटिंग करायची ह्याचा प्लॅन करत बसले असतील. सौमित्र म्हणतो, मला वहिनी आणि दादाची काळजी वाटली आहे, दोघांची भांडणं संपली असतील का? इकडे ऋषिकेश आणि जानकीचा पॅचअप झालेला दाखवला आहे. मस्त डान्स करत दोघांच्या हातात एक हात घालून डान्स करतात. ओवी जेवायला बसते. ऋषिकेश म्हणतो, कशी झालीये भाजी? ओवी म्हणते.
कमाल, आणि तुमची कोऑर्डिनेशन ही कमाल. आता तुम्ही हात सोडू शकता.
ऋषिकेश आणि जानकी दोघंही नाही हं, आम्ही हात नाही सोडणार.
आता हात सोडा वाटत नाही येत ना?
जानकी म्हणते, नाही वाटत, हा हात असाच आयुष्यभर धरून ठेवावा. ओवी म्हणते,
करा तुमच्या मनाचं काय, माझ्या मनाचं काय, करा तुमच्या मनाचं, माझ्या मनाचं काय.
जानकी म्हणते, हे सगळं तुझ्याच तर मनाप्रमाणे होतंय ना. ओवी जरा रुसण्याचं नाटक करते आणि जानकी विचारते, काय हवंय तुला? तर ओवी म्हणते,
Ice cream, ice cream.
Janaki म्हणते, काय म्हणलीस? मला ऐकू नाही आलं. काय?
Ice cream.
काय म्हणते?
Ice cream.
आणि ऋषिकेश म्हणतो, आईस्क्रीम. जानकी आईस्क्रीम मागते. जानकी म्हणते, नाही हं, सर्दी खोकल्याचं वातावरण चालू आहे आणि तुझं काय आईस्क्रीम. आणि ऋषिकेश म्हणतो, माझ्या पाकिटातून पैसे घे आणि जाऊन आण तुला काय हवंय ते. ओवी म्हणते,
ठीक आहे आई, तुला व्हॅनिला आणि पप्पा तुम्हाला चोको चिप्स फ्लेवर.
जानकी म्हणते, आजारी पडशील. ऋषिकेश म्हणतो, आपल्याला स्पेस मिळावी म्हणून तिला पाठवलंय. आणि जानकीला तिची सप्तपदी आठवते आणि म्हणते, हात नहीं छोडना, साथ नहीं छोडना. दुसऱ्याच दिवशी खेळाच्या ग्राउंडवर लोक आलेले असतात. गावकरी म्हणतात, दादा वहिनीला भांडणं संपलेली पाहिजेत. सगुणा आणि गुलाब म्हणतात, जे झालं ते झालं, आज काहीतरी कमाल होईल, आज दोघंही आम्हाला आपली कमाल दाखवतील बघा तुम्ही. आणि इकडे खेळायला सुरुवात होते. लोकांच्या कमेंट अँकर वाचून दाखवतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, लोकांना खूप अपेक्षा आहे तुमच्याकडून. अँकर म्हणतो, आणि तुमचा दाखवा तुमचा जलवा आणि लोकांना जळवा. हा कसे ह्यांचे फोन असतात मध्ये. आणि दुसऱ्या दिवशी खेळाच्या ग्राउंडवर लोक आलेले असतात. गावकरी म्हणतात, दादा वहिनीची भांडणं संपलेली पाहिजेत. सगुणा आणि गुलाब म्हणतात, जे झालं ते झालं, आज काहीतरी कमाल होईल, आज दोघंही आपला कमाल दाखवतील बघा तुम्ही. आणि इकडे खेळायला सुरुवात होते. लोकांच्या कमेंट अँकर वाचून दाखवतो. ऋषिकेश जानकीला लोक म्हणतात, खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडून. अँकर म्हणतो, दिखा दो लोकांना आपका जलवा आणि लोकांना जळवा. हा आजचा खेळ एकमेकांचा पाय बांधून खेळायचा खेळ आहे. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की एकमेकांचे पाय बांधलेले असतात आणि खेळ चालू होतो आणि विजेत्याचं नाव जाहीर होतं. पण ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळणार आहे की नेमका विजेता कोण.